Preview.
Maharashtra राज्य वितरण कंपनीच्या अनागोंदी कारभाराच्या विरोधात झुंजार नेते माजी जिल्हा परिषद सदस्य सुभाष आप्पा घरत यांच्या नेतृत्वाखाली धसई वीज वितरण कार्यालयावर न भूतो न भविष्यती असा प्रचंड मोर्चा निघाला. नेहमी वीज पुरवठा खंडित होणं, अवाजवी बिले, चुकीची बिले येणे, रात्री लाईट जाणे, कमी दाबाने वीज पुरवठा होणे यामुळे शेतकरी, विद्यार्थी, तमाम जनता हैराण झाली होती. या अनागोंदी कारभाराच्या विरोधात झुंजार नेते माजी जिल्हा परिषद सदस्य सुभाष आप्पा घरत यांच्या नेतृत्वाखाली धसई, शिरोशी, सरळगाव, टोकावडे या परिसरातील नागरिकांनी प्रचंड मोर्चा काढला. त्या मोर्चात सर्व शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते, गावागावातील त्रस्त जनता स्वयंस्फूर्तीने सामील झाली होती. यावेळी झुंजार नेते माजी जिल्हा परिषद सदस्य सुभाष आप्पा घरत काकाडले म्हणाले की दोन महिन्याच्या आत जर महावितरणच्या कारभारात सुधारणा झाली नाही तर उग्र आंदोलन छेडले जाईल. यापुढे जाऊन ते म्हणाले, मगुरी कराल तर कार्यालयाला टाळे ठोकू असा सज्जड इशाराही त्यांनी दिलाय.